दौडीपार शेतशिवारात 12 गोवंश जातीचे जनावरे आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. तर पोलीस उपनिरीक्षक चालूरकर यांनी जनावरांची सुटका केली असून अज्ञात आरोपीच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन भंडारा येथील पोलीस उपनिरीक्षक चालूरकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पंच आणि पोलीस स्टॉपसह दौडीपार शेतशिवारात धाड घातली असता कोणीतरी अज्ञात आरोपीने 12 नग गोवंश जातीचे जनावरे एकूण किंमत 60,000 रुपयांचे अवैधरित्या कत्तलीसाठी विक्री करण्याच्या उद्देशाने कोणत्याही चारा पाण्याची सोय न करता क्रूरतेने आखूड दोरीने बांधून ठेवलेल्या स्थितीत दिनांक 7 जून 2024 रोज शुक्रवारला सायंकाळी 5:30 वाजता दरम्यान आढळून आले. या प्रकरणी सरतर्फे फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक चालूरकर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चालूरकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 8 जून 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.